माझं सर्व जनतेला हेच आवाहन असणार आहे की आपल्या लोकशाहीमध्ये मतदानाच्या मतदानाच्या हक्कातूनच आपण आपले हक्क मिळवू शकतो.
हो, फिरव रे आपलं.
त्यामुळे सर्व जनतेला एकच आवाहन आहे की त्यांनी पुढे येऊन सगळे कामं बाजूला ठेवून आपला स- प्रथम हक्क जो मतदानाचा आहे तो अ, निभवावा आणि सर्व सर्व जनतेने अ, प्राधान्यानं मतदान करावे.
अ, काय सांगाल, अ, अ, आज खरं बघितलं गेलं तर आज एक वेगळी प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही पण प्रचार यंत्रणामध्ये प्रचार करत असताना फिरत होता, ताई देखील होते, धनंजय मुंडे देखील होते. एकंदरीत लोकांचा प्रतिसाद कसा राहिलेला आहे, विजय कसा निश्चित राहील?
लोकांचा प्रतिसाद अतिशय उत्तम राहिलेला आहे आणि प्रतिष्ठापणाला लागणं वगैरे असं काही वाटत नाहीये. अ, सर्व जनतेचा कौल आमच्याच बाजूने आहे. अ, आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब आणि आदरणीय पंकजाताई मुंडे साहेब हे दोघंही अ, एकत्र आलेले आहेत. ह्या दोन्ही शक्ती एक आल्यामुळे परळीमध्ये महायुतीचा विजय निश्चितच होणार आहे.
अ, सकाळपासून हवी तशी गर्दी पाहायला मिळत नाही, मतदारांना काय आव्हान असेल?
सुरुवात आहे ही आत्ता तर चालू झालेलं आहे मतदान. सगळेजण आपापले अ, सकाळचे कामं उरकून निश्चितच मतदानाला येतील याची मला खात्री आहे.
निश्चित विजय आहे, कारण आम्ही जे परळी नगरीमध्ये संपूर्ण प्रभागामध्ये आम्ही जे प्रचार फेरी दरम्यान सगळ्या जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता आणि महाराष्ट्रामध्ये पक्षांच्या युत्या झाल्या, पण परळीमध्ये बहीण भावांची युती झाली आहे आणि ही जी नॅचरल युती आहे आणि परळीकर मतदार परंपरेनं मुंडे परिवाराच्या पाठीशी राहिलेला आहे आणि आता दोघी दोन्ही शक्ती एकत्र झाल्यानं निश्चित फार मोठा विजय महायुतीला मिळणार आहे हे आता दिसत आहे.
विरोधकांकडून आरोप केले गेले होते, त्याला उत्तर जनता देईल का?
मुळात आम्ही विरोधकांच्या आरोपांकडे लक्षच दिलं नाही. आम्हाला विरोधक काय म्हणतात ह्याच्याशी देणं घेणं नाही आहे. परळीकर जनता काय म्हणते हे आमच्याशी आम्हाला देणं घेणं आहे आणि जनता आमच्या बाजूने आहे हे आम्हाला विश्वास आहे.
मला खूपच चांगलं वाटतंय. माझं आयुष्यातलं पहिलं मतदान मी माझ्या आईला देत आहे आणि महायुतीचा शंभर टक्के विजय होणार आहे हे पण मला माहिती आहे.
अ, इतर अनेक नवखे मतदार आहेत, त्यांना आव्हान तू काय करशील?
सगळ्यांना मी हेच आवाहन करेल की तुम्ही सगळे विकासाच्या पावतालाकडेच अं, मतदान करा, महायुतीला करा आणि माझ्या आईला विजयी करा आणि व सर्व उमेदवारांना विजयी करा.
अ, कसं संजोग पाहशील, आई नगराध्यक्षासाठी उभी आहे आणि तुझा पहिलाच मतदान आहे.
नाही, माझं पहिलंच मतदान आहे आणि आई माझी नगराध्यक्षाला उभी आहे. आई निवडून आल्यावरती परळीचा खूपच चांगला विकास करेल ही माझा शंभर टक्के खात्री आहे. एवढंच मी बोलेल.